गुगल पूर्ण जगाचा मार्ग दाखवू शकतो, पण माणूस बनण्याचा मार्ग फक्त आणि फक्त धर्म, शिक्षण आणि संस्कार हेच दाखवू शकतात. राजकारणातील मित्र, चित्रपटातील चित्र, नाटकातील पात्र हे कधीही खरे नसतात. खरे असतात ते फक्त आपले जिवलग आणि सच्चे मित्र. अशीच एक स्वामी महाराजांची लीला चला ऐकूया. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ महाराज पहाटेच गावाबाहेर पडले. स्वामींच्या पाठोपाठ शंभर सव्वाशे भक्तमंडळीसुद्धा चालू लागली. स्वामी कुठे चालले हे कुणालाच ठाऊक नव्हते. सकाळपासून स्वामींनी काही खाल्ले नव्हते. त्यांनी सेवेकरी आणि भक्तमंडळींना सुद्धा खाऊ दिले नव्हते. दुपार सरल्यावर सर्वजण थकून गेले होते. प्रत्येकाला वाटत होते की स्वामींनी भोजन प्रबंधाची आज्ञा द्यावी, जेणेकरून वाटेत कुठेतरी स्वयंपाकाची सिद्धता करता आली असती. सेवेकरी स्वामींना आडून आडून सुचवू ला पाहत होते. स्वामी एकदा फक्त म्हणाले, अरे अन्नपूर्णा देवी आपल्यासाठी जेवण करून वाट पाहत उभी आहे. लोक आता खूप थकले होते, परंतु स्वामी मात्र उत्साहात चालत होते. शेवटी स्वामींना क्षणभर थांबवून श्रीपाद भट म्हणाला, स्वामी, उन्हे टळू गेली. सर्वांना प्रचंड भूक लागली आहे. सर्वांचे जीव भुकेने तडफडत आहेत. काहीतरी निर्णय घ्या. स्वामींनी श्रीपाद भटाकडे पाहिले, मंद स्मित केले. समोर आंब्याचा डेरेदार वृक्ष होता. त्या झाडाखाली स्वामी थांबले. सेवेकरांनी आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. जवळपास कुठे पाणी आहे का याचा शोध घेऊ लागले. जवळच एक तलाव होता. जवळच्या घागरी घेऊन सेवेकरांनी पाणी आणले, परंतु सर्वांना पुरेल एवढं अन्न त्यांच्यापाशी नव्हते. श्रीपाद भट स्वामींना म्हणू लागले की स्वामी, भोजनाची व्यवस्था कशी करावी? स्वामी म्हणाले, समोर जो मळा आहे तेथे अन्नपूर्णा जेवण करून वाट पाहत उभी आहे, तेथे तुम्ही जा. श्रीपाद भटांची स्वामींवर पूर्ण निष्ठा होती. समोरच्या मळ्यात शंभर सव्वाशे माणसांचे भोजन करून कोण वाट पाहत असणार असा विचार त्यांच्या मनात आला.
पाच सहा सेवेकरांना घेऊन श्रीपाद भट समोरच्या मळ्यात गेले. तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एक तेजपुंज मध्यमवर्गीय स्त्री मळ्यात उभी होती. श्रीपाद भट जेव्हा त्या स्त्रीला म्हणाले, येथून गाव जवळ आहे का? आम्हा सर्वांना खूप भुका लागल्या आहेत. काही अन्नाची सोय होईल का? ते आम्ही पाहतो आहेत. तेव्हा ती पोक्त बाई म्हणाली, मी सव्वाशे जे लोकांचे जेवण करून वाट पाहत इथे उभी आहे. हे जेवण तुम्ही घेऊन जा. सर्वांनी अन्नाची तपेली उचलली आणि पुन्हा आंब्याच्या झाडाखाली यायला निघाले. स्वामींचे शब्द खरे ठरले. स्वामी भक्तांनो, परमार्थात नामस्मरणाची नितांत आवश्यकता आहे, कारण त्यामुळे तुम्ही भगवंताच्या स्मरणात सदैव राहता. जो साधक भगवंतावर निखळ प्रेम करतो त्या साधकाचा परमेश्वर स्वीकार करतो, त्याला आपल्या हृदयाची घेतो. खरे तर भगवंतच अशा भक्ताच्या प्रेमात अखंड बुडालेला असतो. म्हणून तुम्हाला मी वारंवार सांगतो की आध्यात्मिक आयुष्याप्रमाणेच आपलेसे करा. स्वामी भक्तांनो, भगवंताचे नाम अगदी साधे, सोपे आणि सार्वजनिक आहे. कोणीही उठावे आणि ते घ्यावे इतके ते सहज आहे. स्वतः भगवंत पाहावा तर अत्यंत सूक्ष्म, गूढ, उपाधिरहित आणि सर्व कल्पनांच्या पलीकडे आहे. तसेच साधन मार्गात उत्तम प्रगती होऊन ज्ञानाचे अधिकारी बनलेले भक्त देखील फार थोडे आढळतात. म्हणून अगदी हिंदी माणसासाठी नामस्मरण हे साधन असावे. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे अनमोल विचार ऐकायला आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मी पावसाला विचारलं, तुझं वय काय? पावसानं मला सुंदर उत्तर दिलं, जर तू पावसात सैरवैरा आनंदात धावत असशील तर माझं वय दहा आहे. जर तू पावसात कविता लिहित असशील तर माझं वय सोळा आहे. जर तुला पावसात विरह जाणवत असेल तर माझं वय अठरा आहे. जर तुला पावसात ट्रेकिंगला जावंसं वाटत असेल तर माझं वय चोवीस आहे. जर तुला पावसात गजरा घ्यावासा वाटत असेल तर माझं वय तीस आहे. जर तुला मित्रासोबत पावसात भिजत भजी खावी असं वाटत असेल तर माझं वय चाळीस आहे. मग मी पावसाला म्हणालो, अरे एक काय ते वय सांग, शब्दात गुंतवू नकोस. पाऊस स्मितहास्य देऊन म्हणाला, पाऊस तू जसा अनुभवशील तेच माझे वय आहे. स्वामी भक्तांनो, मैत्री ही अशीच असते जिला वयाचे बंधन नसते. कोणतीही इमारत बांधित असताना अगोदर तिचा पाया जसा घालावा लागतो त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी अगोदर साधनांचा पाया घालावा लागतो. शास्त्राने चार प्रकारचे साधन सांगितले आहे. प्रथम नित्यानित्य वस्तू विवेक करावा. अनित्य जो विषय त्याच्या बाबतीत आपण उदास व्हावे आणि नित्य जो भगवंत त्याच्याकडे लक्ष द्यावे. नंतर या जगातल्या किंवा स्वर्गातल्या भोगाची वासना नाहीशी करावी. हे दुसरे साधन आहे. आपले मन बाह्य विषयांकडे धाव घेते, तिथून त्याला खेचून आणावे आणि भगवंताकडे लावावे. आपण चूक केली नसतानाही कोणी जाच केला तरी शांतपणे सहज करावे. गुरुच्या सांगण्यावर विश्वास ठेवावा. हर्ष विषाद न मानता संतोषाने राहावे. हे तिसरे साधन आहे. शेवटी भगवंताच्या भेटीची खरी तळमळ लागावी. ही सर्व साधन सामग्री असेल तरच साधकाला ब्रह्मदर्शन घडेल. ब्रह्मदर्शन होण्यासाठी कडकडीत वैराग्य असावे लागते. पैशाचा लोभ पूर्णपणे गेला पाहिजे. मनामधील कामवासना पूर्णपणे गेली पाहिजे. मोहाळ बळी पडता कामा नये. नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मनुष्य जन्माचे ध्येय नव्हे. जनावरे देखील आपापला प्रपंच करतातच. मनुष्याने भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे, तरच प्रपंचातल्या कष्टाचे सार्थक होते. सध्याच्या परिस्थितीमध्ये उपासना करायला मनासारखा सोपा उपाय नाही. खरोखर भगवंताच्या नामामध्ये फार मोठे सामर्थ्य साठवलेले आहे. त्याचे नाव घेऊन जो जगात वावरेल त्याला व्यवहारामध्ये नेहमीच यश येईल असे नाही, परंतु भगवंत ज्याची लाज राखील यात शंका नाही. प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत. भगवंताच्या अनुसंधानाला खरे महत्त्व आहे. रामाच्या इच्छानेच आपल्याला सुखदुःख भोगावे लागते, पण हे आपल्याला सर्वांच्या शेवटी आठवते, म्हणून सुखदुःख बांधते. म्हणून आपण सुरुवातीपासूनच रामाची इच्छा लक्षात ठेवून वागू, यासाठी त्याच्या नामाची गरज आहे. प्रपंचाची तऱ्हा अशी असते की आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले की लगेच उद्या दुःखाचे ताट पुढे वाढून ठेवलेले असते. म्हणून एका डोळ्यात सुखाचे अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बारावाईट जसा प्रपंच येईल त्यात सामील होऊन जावे. जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे. नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो. एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका. स्वामी भक्तांनो, अतिप्रेमाने नाम घ्यावे. नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुखदुःखे बांधणार नाहीत. स्वामी म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनातील शिल्पकार. मानवी जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. याचे मूळ कारण शोधण्याचा प्रयत्न सामान्यपणे केला जात नाही. सर्व समस्यांवर, सर्व दुःखांना जे मूळ कारण असते ते न शोधता अन्य फालतू कारणांचा शोध घेत राहणे म्हणजे प्रत्यक्षात साप साप म्हणून पूर्ण धोपटण्यासारखेच आहे. असे करण्याचे समस्या सुटत तर नाहीच, उलट या अधिकच चिघळत जातात. जीवनविद्येच्या दृष्टिकोनातून शहाणपणाचा अभाव हे सर्व समस्यांचे व दुःखाचे मूळ कारण आहे. शहाणपण हे अमृत जीवनाला अत्यंत आवश्यक असून सुद्धा ते मिळण्याची व्यवस्था कुठेच केलेली दिसत नाही. ही मोठी खोदाची गोष्ट होय. पोरांना व थोरांना जे शिक्षण व शिकवण दिली जाते त्यात शहाणपण देण्याची व्यवस्था कुठेच केलेली दिसत नाही. अनुभवातून जे शहाणपण मिळते ते शहाणपण मिळण्यासाठी माणसांना उभे आयुष्य घालवावे लागते. इतके करून सुद्धा मिळवलेले ते शहाणपण इतरांना उपयोगी पडत नाही, कारण ते इतर लोकसुद्धा स्वानुभवातून शहाणपण मिळवण्याची वाट पाहत असतात. म्हणून शहाणपण नेहमी कान आहे व ते मिळवण्याचा मार्ग हे समजणे आवश्यक आहे. स्वामी भक्तांनो, माणसाच्या सर्व दुःखाला प्रमुख कारण म्हणजे शहाणपणा अभाव हे आहे. दुसऱ्याच्या अनुभवाने शिकतात ते खरे शहाणे, स्वतःच्या अनुभवाने शिकतात ते दीड शहाणे व कुणाच्याच अनुभवाने न शिकणारे ते पेडगावचे शहाणे. शहाणपणाचा दुष्काळ हेच दुनियेत दुःखाचा सुकाळ होण्याचे एकमेव कारण आहे. समाजाची सुरेख धारणा करण्याचे अतुल सामर्थ्य फक्त एकाच गोष्टीत आहे, ते म्हणजे शहाणपण हे आहे. म्हणूनच शहाणपणाचा अभाव हाच अधर्म असून शहाणपणाचा प्रभाव हाच खरा धर्म आहे. शहाणपण ही एकच गोष्ट आहे की ज्याने शहाण की ज्याने समाजाची सुरेख धारणा होऊ शकते. म्हणून शहाणपण हाच खरा धर्म आहे. सुखदुःखाने जगून इतरांना सुखाचे जगू देण्यात खरे शहाणपण खरे शहाणपण आहे.
शहाणपण ही एक गोष्ट अशी आहे की ज्याने समाजाची सुरेख धारणा होऊ शकते. म्हणून शहाणपण हाच खरा धर्म आहे. स्वतः सुखाने जगून इतरांना सुखाने जगू देण्याचे खरे शहाणपण आहे. स्वतःच्या अहंकार चेपण्यात व दुसऱ्यांचा अहंकार जपण्यात खरा शहाणपण आहे. शहाणपण ही एक गोष्ट अशी आहे की जी मानवी जीवनात सर्व समस्या सहज सोडविण्यास समर्थ ठरते. खरे शहाणपण शुभ नियती निर्माण करण्यात आहे आणि शुभचिंतन व ईश्वरचिंतन करून शुभ नियती निर्माण करत येते. तोडणे आणि तोडणे आहे सोपे तर जोडणे आहे कठीण. कारण तोडायला अक्कल लागत नाही, पण जोडायला मात्र शहाणपण लागते. शहाणपण शिकवण्यास शहाणपण लागते हे खरेच, पण शहाणपण मिळवण्यात खरे शहाणपण असते हे त्याहूनही अगदी खरे आहे. स्वामी भक्तांनो, पर्यावरण हाच खरा नारायण. निसर्ग आणि पर्यावरण यामध्ये फार मोठा फरक आहे. नैसर्गिक पद्धतीने जे निर्माण होते तो निसर्ग, तर या निसर्गाच्या अंतर्गत जी अलौकिक सुरेख व दिव्य अशी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणजे पर्यावरण. निसर्ग डोळ्यांना दिसतो, परंतु पर्यावरण डोळ्यांना दिसत नाही. आयुष्यात नेहमी सांभाळून चालायचं असतं. कोणी कौतुक केलं की हुरळून जायचं नसतं, कारण कौतुकाच्या फुलाखाली मतलबाची नदी वाहत असते हे कधीच विसरायचं कामा नये. समोरच्याने आपल्यावर केलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच आपली जबाबदारी आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पण सुद्धा एक दिवस पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. स्वामी महाराज म्हणतात, तुमचा आशीर्वाद सदा असावा. स्वामी महाराज, तुमचा आशीर्वाद सदा असावा, तुमच्या विना माझा दिवस नसावा. तुमची साथ मिळावी म्हणून आज सुखात आहे. तुमच्या विना एक क्षणही जाणे कठीण आहे. तुम्हीच माझे गुरु, तुम्हीच माझे कल्पतरू. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.